यांच्या असणाऱ्या पतीचे इंटरव्ह्यू आलेला आहे. तो इंटरव्ह्यू महत्वाचा आहे. जे आपण ऐकतोय की 2029 मध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार नाहीत, त्याला असताना दुजोरा त्यांनी असताना दिला आणि त्यांनी असं सांगितलं, मी खात्रीलायक सांगतो आपल्याला की 2024च्या निवडणुका झाल्या या शेवटच्या होतील, 2019च्या निवडणुका होणार नाही. आतापर्यंत आम्ही बोलत होतो, कारण का जे काही दिसत होतं, जे काही कृती चालली होती, त्या कृतीचा असणारा निचोड किंवा त्याचा असणारा परिणाम हा निवडणुका न घेणं इथपर्यंत जो होता तो त्या ठिकाणी दिसायला लागला. आणि त्याच्यामुळे असताना इथे विरोधी पक्ष असं म्हणत होता की 2024च्या निवडणुकीनंतर यापुढच्या निवडणुका कुठल्याच होणार नाही, म्हणजे ग्रामपंचायतीच्या होणार नाही, बाजार समितीच्या होणार नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, नगरपालिका नाही, महानगरपालिका नाही, विधानसभेच्या नाही तर लोकसभेच्या नाही. म्हणजे सामान्य माणसाला या सत्तेच्या व्यवस्थेमध्ये सहभाग होण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग त्या ठिकाणी थांबतोय अशी असणारी परिस्थिती. त्याला सहभाग करून घ्यायचा नाही किंवा त्याला सहभाग करून द्यायचा नाही अशा रीतीची असणारी ही नवीन व्यवस्था आहे आणि म्हणून तिला असताना आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे असा माझा आपल्याला आग्रह. दुसरं महत्वाचं या ठिकाणी हे म्हणजे या हमी भावाच्या पत्रकाला अनुसरून एक कायदा केला असता केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने हमी भाव जाहीर केला तर त्यांनी त्याच्या खाली विकत घेता येणार. दुसरं त्याच्यामध्ये ही बघण्याची जबाबदारी कोणाची, तर बाजार समितीचे अध्यक्ष, सभापती, डायरेक्टर जे आहेत त्यांच्यावरती असणारा ही देखरेखीची जबाबदारी. हे करूनही तिथला असणारा भाव पडला हे करूनही भाव पडला तर तो व्यापारी आणि बाजार समिती या दोघांवरती असणारा कोर्टामध्ये केसेस दाखल केल्या पाहिजेत. शासनाची भूमिका बजावली नाही, अंमल केलं नाही म्हणून तुम्हाला 5 वर्षाची सजा. कदाचित हा झाला असता तर मी असताना या ठिकाणी मानतोय की आपली आर्थिक सुबत्ता थोडी बरी झाली असती, पूर्णपणे बरी झाली नसती, थोडी बरी झाली असती तर जी तीव्रता जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये आपल्याला दिसली तेवढी तीव्रता आपल्याला दिसली नसती. ती तीव्रता याच्यासाठी आहे की 10 वर्ष 15 वर्षापूर्वी जे कुटुंब हसत खेळत जगत होतं, बिना चिंतेने जगत होतं, ते आता कुटुंब चिंतेत आलेलं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसणं हे कधीच पडून गेलेलं आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरती चिंता दिसते की माझ्या पुढच्या पिढीचं काय होणार. मी असं मानतो की शासनाने या ज्या 2 गोष्टी केल्या होत्या ते केल्या नाहीत आणि म्हणून जरांगे पाटील यांचं आंदोलन उभं राहिलं. ती परिस्थिती मला सगळी माहीत होती, स्वतः बघत होतो, गावोगाव फिरत असल्यामुळे ती माझ्या डोळ्यासमोर होती आणि म्हणून म्हटलं की आपण या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. अनेक जणांच्या भुवया उठल्या, तुम्हाला काय घेणं देणं याच्याशी? म्हटलं मला घेणं देणं ते त्याच्यामधला जो माणूस आहे, जरांगे पाटील ज्याच्याबद्दल बोलतात आहे तो माणूस म्हटलं मला महत्वाचा आहे आणि त्याची परिस्थिती बदलली पाहिजे. म्हटलं हे माझं म्हणणं आहे. बरेच पक्षाचे नेते मला म्हटले का असं तुम्ही पाठिंबा देऊ नका. म्हटलं मी नाही, मी देणार पाठिंबा. मला दिसतंय की त्याच्यामुळे समाजामध्ये वितुंश वाढायला लागलेला आहे. समाजामध्ये शांतता राहिली पाहिजे आणि समाजामध्ये शांतता ठेवायची असेल तर शासनाने काही पावलं उचलली पाहिजे आणि ती उचलायला म्हटलं हिंमत नसेल तर म्हटलं तुम्ही आम्ही नेते कसले? शासनाला घाबरून किंवा इथल्या असणाऱ्या कोणीतरी विरोध करतायत म्हणून आपण त्याला थांबायचं, म्हटलं असं नाही. आपल्याला जे पटतंय की हे समाजाच्या उपयोगात आहे ते आपण मांडलं पाहिजे. समाजाने ते स्वीकारलं तर त्याची अंमलबजावणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे, ते आपण लक्षात घेतलं.
मी आजही म्हणतो त्याच्यामधलं की जरांगे पाटील यांचं आंदोलन संपलेलं नाही, कायदा झाला म्हणजे संपलेला नाही. 10% आरक्षणाचा कायदा झाला हे बरोबर आहे, पण हा कायदा अंमली यायला आणि त्याची वैधता यायला हा अजून वेळ आहे हे आपण असताना लक्षात. ती वैधता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला काही मिळाले असं त्या ठिकाणी म्हणता येत नाही. मागच्या वेळेस सुद्धा आपण बघितलं, कायदा झाला, कोर्टात गेला, कोर्टाने त्याला नाही म्हटलं का? तर मागणी चुकीची आहे म्हणून असं कोर्ट म्हणालं नाही. कोर्ट असं म्हणालं, चंद्रचूड साहेबांच्या असणाऱ्या जजमेंटमध्ये त्यांनी 54, 55 आणि 56 हे जे 3 पॅराग्राफ आहेत त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आमच्या पुढे अहवालच असा सादर करण्यात आला, आमच्या पुढे अहवालच असा सादर करण्यात आला की 31% मराठा समाजाची मंडळी अत्यंत श्रीमंत. मी माझं नाही बोलत आहे, त्या जजमेंट मधलं सांगतो. 31% लोक अत्यंत श्रीमंत आहेत. जे जज होते त्यांनी असं त्या ठिकाणी विचारलं, 31% अत्यंत श्रीमंत आहेत, 59% परिस्थिती काय ती असताना सांगतो. सरकार काहीच बोललं नाही आणि म्हणून कोर्टाने सांगितलं की कोर्टाचा वापर तुम्हाला असताना करता येत नाही, तुम्ही दिलेला अहवाल हा असताना चुकीचा आहे, धरून नाही, आणि म्हणून आम्ही असताना दिलेलं आरक्षण जे आहे ते थांबवतोय, तुम्ही पुन्हा अहवाल आमच्याकडे घेऊन. प्रामाणिकता ज्याला आपण म्हणतो, अहवाल करताना प्रामाणिकता असली पाहिजे की 100 कुटुंब आहेत, ते 100 कुटुंबापैकी किती श्रीमंत कोण आहेत, मध्यम आहे, किती गरीब आहे, किती त्याच्यापेक्षा खाली आहे, त्याची जमिनीची मालकी किती आहे, शिक्षणाची मालकी किती आहे, किती शिकलेला आहे, किती न शिकलेला आहे, किती असताना राजकारणामध्ये आहे, किती राजकारणामध्ये नाही. पण ही सगळी माहिती दिली तर असणारा घराणेशाही पुन्हा असणारा बाहेर पडतो आणि ती घराणेशाही बाहेर पडू नये म्हणून खोटाच अहवाल सुप्रीम कोर्टाला सादर केला अशी असणारी परिस्थिती. आता कुठेतरी असणारा एकनाथ शिंदेना मी असताना विचारलं की ते कोर्टाने जे म्हटले त्याला दुरुस्त केलेलं आहे का, तर ते म्हटले आम्ही दुरुस्त केलेलं आहे आणि प्रत्यक्षात जो अहवाल आलेला आहे तो जसा तसा आम्ही कोर्टाला सादर केला. त्याच्यामुळे तो जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हा लढा संपला असं मी त्या ठिकाणी मानत नाही आणि म्हणून हा लढा चालू ठेवावा लागेल असं मी असताना जरांगे पाटील यांना भेटलो तेव्हाही त्यांना सांगितलं. माझ्या आपल्या सगळ्यांना असताना एक विनंती आहे की यापुढे अनेक राजकीय पक्ष आहेत, या अनेक राजकीय पक्षांपैकी आपल्या प्रश्नावरती कोण बोलतात हा त्याच्यातला महत्वाचा आहे. महाराष्ट्रभर सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला रात्रीची वीज नको, दिवसा वीज, पण शासन देऊ शकत नाही, देण्याची त्यांची दानत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी शासनाला मध्यंतरी म्हणालो की जगामध्ये आता दोन गोष्टी फार मोठ्या प्रमाणात चाललेल्या आहेत आणि ते म्हणजे प्रदूषणाचा भाग आणि ज्याच्या ज्याच्यातून प्रदूषण होत आहे ते ते सगळं त्याला पर्यायी शोधा असं चाललेलं आहे आणि त्याचं संशोधन होऊन बाहेर झालंय. म्हटलं आपल्या इथं कोळसा जाळला जातो, त्याच्याने प्रदूषण होतं. त्याच्यानंतर आपण वीज निर्मातीसाठी डिझेल वापरतो, त्याच्यातून सुद्धा असताना प्रदूषण होतंय. आणि म्हटलं कुठल्याही शेतकऱ्याला 3 तासाच्या वरती विजेची गरज नाही अशी परिस्थिती. काही जणांना असेल, मी नाकारत नाही, पण सरासरी काढली तर 3 तासाच्या वरती नाही असं असताना अहवाल सगळे म्हणतात आहे. नवं संशोधन आलेलं आहे, PKB मध्ये सुद्धा ते झालेलं आहे, मध्यंतरी त्याचं प्रदर्शन झालं होतं. शासनाला मी असताना म्हटलं होतं सौर ऊर्जा जी आहे हे सौर ऊर्जाचे असणारे आता नव्यानं पंप आलेले आहेत, 15-15 हॉर्स पॉवरचे पंप्स निघालेले आहेत की जे एका वेळेस 40-40, 50-50 एकर शेती सहज भिजवू शकते त्या ठिकाणी. सोलरचं पॅनल महाग आहे याची मला जाणीव आहे. तुम्ही म्हटलं की सबसिडाईज करा. तुम्ही असं म्हणा की 80% आम्ही सबसिडी देतो, 20% शेतकरी देईल. सोलर पॅनल जर लागलं तर त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा वीज मिळेल. आणि म्हटलं विदर्भाच्या भागामधला असताना विचार केला तर 365 दिवसापूर्वी, कारण मी त्या कमिटीचा मेंबर होतो म्हणून मला माहित आहे, 365 दिवसापैकी 22च दिवस असे आहेत की ज्याच्यामध्ये सूर्याची किरण ही 15% कमी येतात. तिथे पंप चालू शकत नाही हे मान्य आहे, पण म्हटलं तो जो कालखंड आहे तो पावसाळ्याचा कालखंड आहे, त्याच्यामुळे पंप चालला किंवा न चालला त्याचा असताना त्याला शेतकऱ्याला तेवढी त्याची अडचण होत नाही. परंतु शासन अजून धोरण घ्यायला तयार नाही, तर त्यांनी असताना नवीन धोरण घेतलं की जो कोणी 180 एकरमध्ये पॅनल बसवणार आहे त्यालाच आम्ही असताना सबसिडी देऊ. मी त्यांना म्हटलं 4 एकर, 5 एकर, 10 एकर, 15 एकरवर गेला. आणि आज आपण बघत असाल की मध्यंतरी पॅनल बसायला सुरुवात झाली होती, आता पूर्णपणे बंद झाले अशी परिस्थिती. त्या सभागृहामध्ये कोणी बोलणार नाही. सरकारला जसं वाटते तसं हे करतात. आणि आता या सोलरच्या ह्याच्यामध्ये अडाणी यायला लागलाय, अंबानी यायला लागलाय. त्याचं कारण मी आपल्याला असताना सांगतो. हे धोरण जे सरकारने बघितलं त्याचं कारण असं आहे, जगभर असा नियम हळूहळू होत चाललेला आहे की तुमच्या देशामध्ये ज्या प्रदूषण करणाऱ्या फॅक्टरीज आहेत किंवा कारखाने आहेत त्यांनी प्रदूषण कमी केलं आणि ज्या कारखान्यांना प्रदूषण कमी करता येत नाही त्यांनी जे कारखाने प्रदूषण कमी करतात त्यांना असणारा एक नवा शब्द आलेला आहे, कार्बन. म्हणजे आपण जसं एखादं खाद्य घेतो आणि ते विकतो, तशा रीतीने कार्बन हा शब्द आहे की तुम्ही किती टक्क्याने कमी केलेला आहे हवेतलं प्रदूषण, त्याच्यावरती तुम्हाला असणारा कार्बनचे पॉइंट मिळतात आणि ते तुम्ही असताना विकू शकता, अशी असणारी परिस्थिती. शासनाला आम्ही असताना म्हणालो की तुम्ही असताना सोलर हे करा, MSP जी आहे ती विकेल आणि शेतकऱ्याला असणारा बेनिफिट देईल त्या ठिकाणी. माझं आव्हान आहे आपल्याला की आत्ताच्या कालावधीमध्ये निसर्गाकडे पुन्हा जाण्याचा मार्ग हा सुरुवात झालेला आहे आणि जगातल्या असणाऱ्या अनेक संस्था अशा आहेत की तुम्ही असताना निसर्गाकडे जाण्याचा मार्ग अवलंबला असं म्हटलं आणि जो जो माणूस तिथे अवलंबणार आहे त्याला ते सांगतात 10% फक्त तुझा निधी, 90% आम्ही तुला निधी देतो की तुला परतफेड करायचा नाही. शासनाला मी म्हटलो याचा फायदा घ्या, शेतकऱ्याला सौर ऊर्जा पंप आणि त्याच्याच बरोबर पॅनल हे दोन्ही गोष्टी घ्या. पण ही सरकार मानायला तयार नाहीये, कारण त्या सभागृहामध्ये कोणी आवाज उठवायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून हा आवाज उठवायचा पक्षाच्या वतीने आम्ही असणारा विडा घेतलेला आहे आणि तो आम्ही आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही, एवढं आश्वासन मी आपल्याला या ठिकाणी देतो. मध्यंतरी कापसाचा भाव 13,000वरती गेला आणि तो आता 7,000वरती आला अशी असणारी परिस्थिती आहे. मी एक फक्त हिशेब आपल्याला करायला लावणार आहे, तो घरी जाऊन आपण करू शकता किंवा इथे बसून करू शकता. जे बनियान आपण घातलेला असेल किंवा शर्ट आपण घातलेला आहे याचं कधी आपण वजन केलं का? माझं म्हणणं असं आहे, घरी जाऊन वजन करा. वजन याच्यासाठी करा की ते 300 ग्रॅमच्या वरती नाही, अजिबात 300 ग्रॅमच्या वरती नाही. 1 क्विंटल कपास याच्यातून सरकी आणि कपास वेगळा केला तर 33 किलो कापूस निघतो आणि उरलेली असताना सरकी निघते.
आता या शर्टाची किंमत, शर्टामध्ये 250 ग्रॅम, मी 300 ग्रॅम असं धरतो, तर एका किलोमध्ये किती बसतात? 4 बसतात. 33 किलोमध्ये किती बसले? 100. एका शर्टाची किंमत काय? त्याच्यामुळे 120 शर्टाची किंमत किती झाली? किती झाली? म्हणजे एका 33 किलो कापसातून व्यापारी आणि हे सगळे असणारे तर निधी किती कमवतात त्यांनी असं आपल्याला या ठिकाणी सांगितलं. त्याच्यामुळे भाव 13,000 सुद्धा कापसाचा ज्या महिन्यामध्ये गेला, त्या वर्षामध्ये गेला, त्या वर्षामध्ये शर्टाचे भाव वाढले नाही, ते तसेच्या तसेच राहिले. त्याच्यामुळे आम्ही शासनाला म्हणतोय तुम्ही असं किमान भाव 8,000 तर ठेवा. चाललेलं आहे, मलाही माहिती आहे. आणि म्हणून आपण बघत असाल की आमदार खासदार 2 वर्षामध्येच किंवा वर्षभरामध्ये सायकल आणि मोटरसायकलवरती यांच्या असणाऱ्या पतीचे इंटरव्ह्यू आलेला आहे. तो इंटरव्ह्यू महत्वाचा आहे. जे आपण ऐकतोय की 2029 मध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार नाहीत, त्याला असताना दुजोरा त्यांनी असताना दिला आणि त्यांनी असं सांगितलं, मी खात्रीलायक सांगतो आपल्याला की 2024च्या निवडणुका झाल्या या शेवटच्या होतील, 2019च्या निवडणुका होणार नाही. आतापर्यंत आम्ही बोलत होतो, कारण का जे काही दिसत होतं, जे काही कृती चालली होती, त्या कृतीचा असणारा निचोड किंवा त्याचा असणारा परिणाम हा निवडणुका न घेणं इथपर्यंत जो होता तो त्या ठिकाणी दिसायला लागला. आणि त्याच्यामुळे असताना इथे विरोधी पक्ष असं म्हणत होता की 2024च्या निवडणुकीनंतर यापुढच्या निवडणुका कुठल्याच होणार नाही, म्हणजे ग्रामपंचायतीच्या होणार नाही, बाजार समितीच्या होणार नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, नगरपालिका नाही, महानगरपालिका नाही, विधानसभेच्या नाही तर लोकसभेच्या नाही. म्हणजे सामान्य माणसाला या सत्तेच्या व्यवस्थेमध्ये सहभाग होण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग त्या ठिकाणी थांबतोय अशी असणारी परिस्थिती. त्याला सहभाग करून घ्यायचा नाही किंवा त्याला सहभाग करून द्यायचा नाही अशा रीतीची असणारी ही नवीन व्यवस्था आहे आणि म्हणून तिला असताना आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे असा माझा आपल्याला आग्रह. दुसरं महत्वाचं या ठिकाणी हे म्हणजे या हमी भावाच्या पत्रकाला अनुसरून एक कायदा केला असता केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने हमी भाव जाहीर केला तर त्यांनी त्याच्या खाली विकत घेता येणार. दुसरं त्याच्यामध्ये ही बघण्याची जबाबदारी कोणाची, तर बाजार समितीचे अध्यक्ष, सभापती, डायरेक्टर जे आहेत त्यांच्यावरती असणारा ही देखरेखीची जबाबदारी. हे करूनही तिथला असणारा भाव पडला, हे करूनही भाव पडला तर तो व्यापारी आणि बाजार समिती या दोघांवरती असणारा कोर्टामध्ये केसेस दाखल केल्या पाहिजेत. शासनाची भूमिका बजावली नाही, अंमल केला नाही म्हणून तुम्हाला 5 वर्षाची सजा. कदाचित हा झाला असता तर मी असताना या ठिकाणी मानतोय की आपली आर्थिक सुबत्ता थोडी बरी झाली असती, पूर्णपणे बरी झाली नसती, थोडी बरी झाली असती तर जी तीव्रता जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये आपल्याला दिसली तेवढी तीव्रता आपल्याला दिसली नसती. ती तीव्रता याच्यासाठी आहे की 10 वर्ष 15 वर्षापूर्वी जे कुटुंब हसत खेळत जगत होतं, बिना चिंतेने जगत होतं, ते आता कुटुंब चिंतेत आलेलं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा हसणं हे कधीच पडून गेलेलं आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरती चिंता दिसते की माझ्या पुढच्या पिढीचं काय होणार. मी असं मानतो की शासनाने या ज्या दोन गोष्टी केल्या होत्या ते केल्या नाहीत आणि म्हणून जरांगे पाटील यांचं आंदोलन उभं राहिलं. ती परिस्थिती मला सगळी माहीत होती, स्वतः बघत होतो, गावोगाव फिरत असल्यामुळे ती माझ्या डोळ्यासमोर होती आणि म्हणून म्हटलं की आपण या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे.
अनेक जणांच्या भुवया उठल्या, तुम्हाला काय घेणं देणं याच्याशी? म्हटलं मला घेणं देणं ते त्याच्यामधला जो माणूस आहे, जरांगे पाटील ज्याच्याबद्दल बोलतात आहे तो माणूस म्हटलं मला महत्वाचा आहे आणि त्याची परिस्थिती बदलली पाहिजे. म्हटलं हे माझं म्हणणं आहे. बरेच पक्षाचे नेते मला म्हटले का असं तुम्ही पाठिंबा देऊ नका. म्हटलं मी नाही, मी देणार पाठिंबा. मला दिसतंय की त्याच्यामुळे समाजामध्ये वितुष वाढायला लागलेला आहे. समाजामध्ये शांतता राहिली पाहिजे आणि समाजामध्ये शांतता ठेवायची असेल तर शासनाने काही पावलं उचलली पाहिजे आणि ती उचलायला म्हटलं हिंमत नसेल तर म्हटलं तुम्ही आम्ही नेते कसले? शासनाला घाबरून किंवा इथल्या असणाऱ्या कोणीतरी विरोध करताय म्हणून आपण त्याला थांबायचं, म्हटलं असं नाही. आपल्याला जे पटतंय की हे समाजाच्या उपयोगात आहे ते आपण मांडलं पाहिजे, समाजाने ते स्वीकारलं.